आज आपण ना सोलकढी करणार आहोत. आमच्या कोकणामध्ये व्हेज जेवण असू दे नाही तर नॉनव्हेज जेवण असू दे, जेवताना तरी सोलकढी करतात पिण्यासाठी किंवा जेवल्याच्या नंतर पण पिण्यासाठी सोलकढी करतात. पण ती पारंपरिक पद्धतीने सोलकढी कशी करतात तर ती खो ओल्या खोबऱ्यापासून. पण आज आपण खोबऱ्याचा वापर न करता सोलकढी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे आगळ घेतलेलं आहे कोकमाचं. तुम्ही इथे कोकमं पण घेऊ शकता. कोकमं घ्यायची जशी तुमची आंबट असतील तशी, आणि त्यांना पाण्यात भिजवायचं आणि त्या पाण्याचा आपण वापर करू शकतो. ते सोलकढीमध्ये घालण्यासाठी मी इथे थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत. त्याला ठेचा करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. हा आपला ठेचा आहे, जेवढा जमेल ना तेवढा बारीक वाटायचा एकदम. त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा साखर घालायची. ताक आहे ना आंबट घ्यायचं नाही, गोडसर असं घ्यायचं. त्याच्यामध्ये ना हे आपल्याला आगळ घालायचं आहे. माझं हे रेडीमेडच आगळ आहे. कढीला चांगला कलर येईपर्यंत आणि तिला चांगला आंबटपणा येईपर्यंत आपण याच्यामध्ये आपलं हे आगळ घालायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं. असं बनवून ठेवून द्यायचं एक दहा पंधरा मिनटं. आणि त्याच्या आणि जेव्हा तुम्हाला प्यायचं असेल ना तेव्हा तुम्ही ह्याला गाळायचं आणि पियायचं. म्हणजे कसं गाळल्याच्या नंतर आपले आल्याचे तुकडे किंवा मिरचीचा तुकडा असेल ना तर तो तोंडामध्ये येणार नाही. याच्या आधी जर तुम्ही अशी ताकाची सोलकढी केली नसेल तर नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा. त्याच्यामध्ये ना जिऱ्याची पावडर घालायची. ही माझी भाजलेल्या जिऱ्याचीच पावडर आहे, पण तुम्ही खूप प्रमाणात जास्त प्रमाणात जर अशी सोलकढी करणार असाल ना तर मिरचीनी लसूण वाटलीत ना तेव्हाच तुम्ही जिरं वाटायचं, वरून कोथिंबीर घालायची. झटपट अशी ताकाच्या सोलकढीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.